पनवेल महापालिका निवडणुकीत जागा वाटपात अडचणी आल्यास Mahayuti त मैत्रीपूर्ण लढत होईल असं भाजपा आमदार प्रशांत ठाकूर यांनी स्पष्ट केलं आहे. तर मैत्रीपूर्ण लढत होत असताना Mahayuti मधले पक्ष एकमेकांवर टीका न करता विकास कामांवर प्रचार करतील असं प्रशांत ठाकूर यांनी स्पष्ट केलं आहे.
स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्यामुळे बऱ्याच वेळेला निवडून आलेल्या ठिकाणी एखाद्या दुसऱ्या पक्षाला जागा सोडायला सहसा निवडून आलेला पक्ष तयार नसतो. त्यामुळे या संदर्भामध्ये जर काही अडचणी आल्या तर मात्र ज्यांनी त्यांनी आपापल्या निवडणुका लढवाव्यात. निवडणुका लढवत असताना एकमेकांच्या वरती टीका होणार नाही याची तर आम्ही काळजी घेऊच आणि तशा करण्याची आवश्यकता नाही. आम्हाला लोकांना चांगलं शासन देण्याच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक आहे ती ती पावलं आम्ही उचलणार आहोत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तोंडावर भाजपने बहुजन विकास आघाडीला धक्का दिलाय. बहुजन विकास आघाडीच्या माजी नगरसेविका भाजपच्या गळाला लागल्या आहेत. माजी नगरसेविका